नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठी मध्ये आपलं स्वागत शिवसेनेच्या वतीनं छत्रपती चा शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली स्वस्तिक चौकीतील जनजागृती मित्र मंडळ ट्रस्टच्या वतीनं सिंहासनावर विराजमान शिवाजी महाराजांच्या भव्य पूर्ण कृती पुतळ्यास खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दनांणला होता प्रारंभी जुने बस स्थानक येथील शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे बाबूशेठ टायरवाले शहर प्रमुख दिले सातपुते युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे आकाश कातोरे माजी महापौर श्रीताई शिंदे नगरसेविका अश्विनी जाधव शहराध्यक्ष पुष्पा येळवंडे सलोनी शिंदे तृप्ती साळवे मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हाधिकारी ओमकार शिंदे आशिष शिंदे अमोल हुंबे पोपटराव पात्रे आनंद शेळके पवन कुमटकर विजय चव्हाण आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार अर्पण करून त्यांना विनम्र असं अभिवादन केलं आणि दुपारी चार नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या एस टी स्टॅन्ड जवळील आश्वारुढ पुतळ्याला देखील या ठिकाणी आम्ही सगळे शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करणार आहोत आणि मोठ्या संख्येने अनेक वाद्य घोडे त्या ठिकाणी याचे आपले बँड असे अनेक वाद्य पारंपरिक वाद्य आम्ही त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आम्ही हा उत्सव जयंतीनिमित्त साजरे करणार आहोत एवढंच बोलून थांबतो जय हिंद जय महाराज शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं आताच आम्ही शिवाजी पुत्राला हार घालून महाराजांचे आशीर्वाद घेतलं आणि महाराजांचे मा, जे हिंदुत्वाचे विचार पूर्ण संपूर्ण हिंदुस्थानच काश्मीर पर्यंत पासून कन्याकुमारी पर्यंत आज महाराजांचे विचार हिंदुत्वाचे विचार आज मोदी साहेब पुढे नेतात म्हणूनच आज महाराज होतो म्हणून आज आम्ही आमचे हिंदुस्थान आज दिसतोय हिंदुत्वाचे विचार आम्ही पुढे घेऊन जातात त्यांचे विचार आणि त्यांचे आचार त्यांचे विचार आचारला जाण्यासाठी आम्ही काम करतो शिवसेनेचं काम करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये भावी पिढींना पण त्यांचा विचार मिळाला पाहिजे आणि अशा पद्धतीने ज्या काळात साडेतीनशे तीनशे सत्तर वर्षापूर्वी हे महाराजांनी केलं महाराजांनी जे पराक्रम केले मुघलांच्या विरोधात आज असेच वेळ आलेले आहे या देश वाचवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना महाराजांचे विचार घेऊनच काम करावा लागणार ला आहे ला। प्रतिनिधी मुंतजीर शेख डी एन ए मराठी अहमदनगर